कुंभमेळा कामांचं भूमिपूजन आणि ठक्कर डोम येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा, जय्यत तयारी सुरू. नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकींच्या रणधुमाळीत नाशिकमध्ये गुरुवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते कुंभमेळ्यातील हजारो कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन होणार आहे. या निमित्तानं ठक्कर डोम येथे मुख्यमंत्री फडणवीस यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली असून सभेसाठी जय्यत तयारी सुरू आहे. या सभेद्वारे भाजपकडून जोरदार शक्तीप्रदर्शन आणि वातावरण निर्मिती करण्याची रणनीती आखण्यात आली आहे. सभेचे यशस्वी आयोजन व्हावे म्हणून भाजपाचे मंत्री गिरीश महाजन यांनी स्थानिक पदाधिकाऱ्यांची बैठक घेत सूचना दिल्या आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या या दौऱ्यात नाशिक जिल्हा परिषदेच्या नव्या इमारतीचे उद्घाटन तसेच कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर हाती घेण्यात आलेल्या राम काल पथ, रस्ते आणि इतर प्रकल्पांचं भूमिपूजन करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील भगूर, मनमाड, नांदगाव, सटाणा, सिन्नर, येवला, चांदवड, इगतपुरी, ओझर, पिंपळगाव बसवंत आणि त्र्यंबकेश्वर या 11 नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका होत असताना या सभेला हजारो नागरिक उपस्थित राहतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. मंत्री महाजन यांनी स्पष्ट केलं की ही सभा निवडणुकीशी संबंधित नाही. कार्यक्रम महानगरपालिका क्षेत्रात होत असल्यानं आचारसंहितेचा अडसर येणार नाही. सर्व नियमानुसारच आयोजन करण्यात आलं आहे.